नमस्कार, एक्सप्लोर विथ रवीना माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आपल्या सगळ्यांची आवडती कुरडईची भाजी. तर त्यासाठी सगळ्यात आधी कुरडई वीस ते पंचवीस मिनिट भिजवत ठेवायची. कुरडई भिजली की त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे, म्हणजे कुरडई छान सुटसुटीत होते. मग एक बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे, लसूण कुटलेला घ्यायचा आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आणि थोडं कढीपत्ता घ्यायचा आहे. मग लगेच गॅसवर ठेवायची कढई. कढईत टाकायचं तेल. तेल तापलं की टाकायची मोहरी. मोहरी तडतडली की टाकायचं जिरं आणि कढीपत्ता. मग लगेच टाकायचं बारीक चिरलेला कांदा. कांदा लालसर व्हायला लागला की हळद आणि लाल मिरची पावडर आणि थोडी कोथिंबीर टाकायची. हे सर्व छान परतून घ्यायचे. मग टाकायचे भिजवलेली कुरडई आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा ओबडधोबड कुटलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. मग एक मिनिट लो फ्लेमवर छान परतून घ्याय म्हणजे वाफ देऊन घ्यायचे आणि सगळ्यात लास्टला कोथिंबीर घालायची. तयार आहे आपली कुरडईची भाजी. ही भाजी सुटसुटीत आणि खूप टेस्टी होते. टिफिनसाठीच तर सगळ्यात उत्तम, लहान मुलांना किंवा ऑफिसच्या डब्याला छान होते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.